नमस्कार मित्रांनो, राज्यातील दूध उत्पादन आणि विक्री होत असलेले दूध यामध्ये प्रचंड तफावत आहे. उत्पादन कमी आणि विक्रीचे प्रमाण जास्त असल्याचे निदर्शनास येत आहे. यावर शासनाकडून आता दूध भेसळीसाठी धाक बसावा यासाठी शासन त्यावर शासन पातळीवर अभ्यास करून समिती नियुक्त करून याला आळा घालणार आहे. राज्यातील दूध व्यवसाय भेसळीचे प्रमाण वाढत असल्याने कष्टाने दूध उत्पादन करून दूध संघाला दूध वितरित करणाऱ्या शेतकऱ्याचे मोठे नुकसान होताना दिसत आहे. या दूध भेसळीमुळे शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने उत्पादित केलेल्या दुधाला अपेक्षित भाव मिळताना दिसत नाही. दूध भेसळीमुळे भेसळ केलेले दूध जास्त प्रमाणात विक्री झाल्यामुळे शेतकऱ्याच्या दुधाला मागणी कमी झाल्यामुळे भाव वारंवार घसरताना दिसत आहेत. शेतकऱ्याच्या दुधाला योग्य भाव मिळावा आणि भेसळीमुळे होणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याची हेळसांड यामुळे आता राज्य शासन समिती स्थापन करून यावर तोडगा काढण्यास तयार झाले आहे. फक्त दूध भेसळ जरी कमी झाली तरी दूध उत्पादक शेतकऱ्याच्या दुधाला चाळीस रुपयाचा दर हा आरामात मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे या दूध व्यवसायात नुकसान न होता हा व्यवसाय फायद्यात जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे या दूध व्यवसायाला आलेली मरगळ झटकली जाणार असून या व्यवसायात भरभराट येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भेसळ रोखण्यासाठी खरे तर एक कठोर कायद्याची आवश्यकता आहे. पूर्ण राज्यात दुधाला एक समान भाव असायला हवा, कारण प्रत्येक दूध संस्थाचे भाव हे वेगवेगळे असताना दिसत आहेत. तीस रुपयापासून तेहतीस रुपयापर्यंतचे दर हे प्रत्यक्षात शेतकऱ्यांना मिळताना दिसतात. या व्यवसायात कष्ट सुद्धा खूप आहे. काही कुटुंबे ही पूर्णपणे या व्यवसायात उतरलेली दिसतात. त्यामुळे कमीत कमी त्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचा रोजगार मिळावा एवढीच अपेक्षा दूध उत्पादक करतो. पण या दूध भेसळीमुळे त्यांच्या तोंडचा घास पळवताना ही भेसळ करणारी मंडळी मागे पुढे पाहत नाही. फक्त समिती स्थापन न करता एक कठोर कायदा शासनाने या दूध भेसळीविरुद्ध करायला हवा, जेणेकरून दूध भेसळ करायची हिंमत होणार नाही आणि ग्रामीण तसेच शहरी भागातील युवकांना त्यांच्या गावीच रोजगाराच्या संधी उपलब्ध होईल. शासनाने दूध व्यवसाय हा एक इंडस्ट्री म्हणून पाहायला पाहिजे, म्हणजे त्या युवकाच्या रोजगाराची सोय होते हेही पाहायला हवे. म्हणूनच या दूध भेसळीच्या विरुद्ध सध्या समिती नेमण्याचा निर्णय सुद्धा चांगला आहे. ही समिती अभ्यास करून चांगला निर्णय घेईलच आणि दूध उत्पादकाचा फायदा होईल आणि हा व्यवसाय फायदेशीरही होईल. धन्यवाद.